नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. ओमप्रकाश राजे निंबाळकरच धाराशिव जिल्ह्याचे दादा. ओमप्रकाश राजे निंबाळकर तब्बल तीन लाख तीस हजाराच्या मताधिक्याने विजयी. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे ओमराजे निंबाळकरांच्या विजयाचा पेढे वाटून करण्यात आला जल्लोष. नुकताच लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल घोषित झाला असून यामध्ये राज्यात महायुतीची पिछेहाट झाल्याचे दिसून येत असून महाविकास आघाडीने बाजी मारल्याचे दिसून येत आहे. अनेक ठिकाणी अनपेक्षित निकाल लागले असून बहुचर्चित असलेल्या धाराशिव लोकसभेच्या निकालाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिले होते. कारण देशाचे पंतप्रधान, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्री, आमदार यांनी धाराशिव येथे महायुतीचे उमेदवार सौ अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील यांच्यासाठी सभा घेतल्या, परंतु याचा फारसा परिणाम मतदानावर झाला नाही आणि महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी सामान्य जनतेच्या भरवशावर ही निवडणूक लढवली आणि तब्बल तीन लाख तीस हजाराच्या मताधिक्याने ओमप्रकाश राजे निंबाळकर विजयी झाले. सर्वच्या सर्व तालुक्यामधून आघाडी घेत ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी सौ अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर मागील वेळेपेक्षा डबल मतदानाची आघाडी घेऊन बाजी मारली. या विक्रमी विजयानंतर ओमप्रकाश राजेच धाराशिव जिल्ह्याचे दादा असे नागरिकांमधून बोलले जात आहे. हा विजय म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील सामान्य जनतेचा विजय असल्याचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी बोलताना सांगितले. ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या विजयाचा तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे फटाक्यांची आतिषबाजी, गुलालांची उधळण करीत व नागरिकांना पेढे वाटप करून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.